एवढे काय काय दलिंदर आहेत. आता मला एकानं काय विचारलं, सर सापाला किती पाय असतात? यूट्यूबला मी क्लास घालून त्याच्यात विचारलं सापाला किती पाय असतात. मी मला विचारते माईल जाऊन, तुला कुठे इंग्रजी बरोबर आहे? आणि मग याच्यात वांदे काय होते किंवा ती याला म्हणती की मग हे म्हणते डोकं बिकं दुखायले म्हणून मी आज मेसवर गेलो नाही. नाही पिल्लू तू जेवून घे. आज एक शब्द आहे सर्वात महत्वाचा, लक्षात घ्या. तुम्हाला माहित आहे छावा कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, बछडा कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, कोकरू कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, शेकरू कोणाच्या पिल्ल्याला म्हणतात, पण जगात पिल्लू फक्त कुत्रं आणि डुकराच्या लेकराला म्हणतात. जर माझ्यावर डाऊट आला, बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक करायचं, पेज नंबर 368. आपण मनान काहीच बोल ना. हा, मग ही त्याच्यात म्हणते की पिल्लू तू जेवून घे. हे म्हणते नाही डोकं दुखायला मी काय आज जेवत नाही. लगेच हिचा हळू आवाज, तू जेवला नाही ना मग मी पण जेवणार नाही. अबे भिकारचोट, ती तिकडं बम जेवण असती. या जगात फक्त आपण जेवलो नाही हे कळाल्यावर न जेवणारे या जगात फक्त तुही माय आणि तुझा बाप आहे, बाकी फक्त नाटक आहे. बाकी तुझ्यासाठी या जगात कोणीच उपाशी राहत नाही. म्हणून लय कोणाला जवळचं समजायचं नाही, आपल्या जीवनाचं सर्वस्व कोणाशी समर्पित करायचं नाही. 8 अब्ज जगाची लोकसंख्या आहे, त्यामध्ये तुमचा जन्म झाला आहे. आपण जगाच्या एंटरटेनमेंटसाठी जन्माला आलो नाही, आपलं काहीतरी अस्तित्व या जगामध्ये निर्माण करायचंय आणि मग हे जग सोडवायचे. आपल्या बापाचं अस्तित्व काही नसेल तर आपला बाप कोणाचा बाप होणार आहे, ही ताकद आपल्यात आहे. म्हणून ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. आणि पोरीओ, शहरात आल्याच्या नंतर शहरीकरण स्वतःमध्ये अवलंबून घ्यायचं नाही, नाहीतर मग तू बसली कुठं कॉफी शॉपला, इथं काय आहे काट्याचा चमचा, हलू घास किती पा बारीकसा, एवढूसाच रुमाल आला एक, एवढाच रुमाल एवढाच, हा त्याच्यात एक घास खातीन आल्हादी पुसती. आता तुम्हाला सांगतो, माईच्यानं घरी गावाकडे असल्यावर ही काला करून खाती. इथं आल्यावर आगाव भपाऱ्या दाखवायच्या नाही, स्टँडर्ड मेंटेन नाही. तुम्ही पाहिलं PSI पदी निवड झालेली पोरगी आज आली ती पंजाबी ड्रेसवर सिंपल लुकिंगमध्ये. ही भारताची संस्कृती आहे, ते आपण लक्षात घ्यायचे. तुम्हाला तुमच्या गुणानं ओळखल्या जाणार आहे. कारण पोरीहो लक्षात घ्या, आज तुम्ही दिसायला सुंदर आहेत, MA झालं, BA झालं, BCom झालं, BSc झाली, तलाठी भरती तयारी करतात, MPSC करता, कंबाईन करता. हे करत असताना अनावधानानं तुमचं वय 20-25 होतंय का? तेव्हा तुमच्या गावामध्ये एक दलिंदर जात आहे, तिचं नाव आहे भावकी.
एक आहे दलिंदर जाते भावकी, आणि ती भावकी आपल्या बापाला येऊन टोमणे मारती, पोरीचं वय होत आले, लवकर हिचे हात पिवळे करा. आणि जेव्हा आपला डाटा तयार होतो ना, तो डाटा तयार होताना आपलं नाव, आपलं गाव, आपल्या मामाचं नाव, कुळ, रास नाव हे तयार होतंय आणि ते एखाद्या पोराकडे जातंय. पोरग तिकडं मोठ्या गाडीमध्ये गाडी घेऊन येते, गॉगल दुसऱ्याचं असते, कपडे तिसऱ्याचे असते. आणि ते पोरग जेव्हा आपल्याला पाहायला येतंय, पाहायला आल्याच्या नंतर पोरग सांगतंय संध्याकाळी आम्ही फोन करून सांगतो. आणि जेव्हा त्या पोरानं आपल्याला नाकारतंय का, त्याचं दुःख तुम्हाला कळत नाही, तुमच्या बापाला लय भारी कळतंय. जेव्हा तुम्हाला एखादं पोरग नाकारतंय ना, ते नाकारण्याचं कारण जेव्हा बापाला कळतंय का, त्याचं दुःख फार मोठं असतंय. म्हणून आपण गुणानं संपन्न व्हायचं. PSI झाले, लाईन लागती, लाईन 100 एकरावाल्याची, कळलं का? लाईन लागते. तलाठी झाली, आता तहसीलदार बेजार होते तुला बायको करण्यासाठी, कारण नेक्स्ट प्रमोशन तो काय मंडळ अधिकारी, तहसीलदार. मग मेन गोष्ट काय, आपण कला गुणानं मोठं व्हायचंय. आपण काय करायचंय, कला गुणानं मोठं व्हायचंय. बिनाकामी पैसा, अख्खी देशाची अर्थव्यवस्था ब्युटी पार्लरनं मायनस गेली. तू बी थांब, तू बी दलिंदर तोंड्या, तू या भांगाचा नवीन प्रकाराला अख्खं गायब करायला वरती तण ठेवायला है ना. काही काही ते एवढे दलिंदर पाहिले, भवाळील वस्तारा मारा त्यानं भवाळी. अहो काही काहीचे केस कुरुळे होईना, सराटा गरम केला आणि केसात फिरून केस कुरुळे केले. अरे बाबा, तुला राज्यघटना कलम 19 नुसार बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलाय, पण बाबासाहेब आंबेडकर काय म्हणले होते, किसी नंगे को देखकर नंगा होना ये गांधीवाद सिखाता है, लेकिन किसी नंगे को देखकर सूट बूट में लाना ये आंबेडकरवाद सिखाता है. तुम्हाला ते व्हायचं होतं, पण तू ते दिलं सोडून. तू म्हणणं मह्याकड लोकांना पाहिलं पाहिजे, मग तू चाळे आगळे वेगळे करायला. तर ते करत असताना मी तुम्हाला सांगितलं होतं, पुन्हा आलो आपण ते तोफिक सरांच्या पुशवर. आपण मुद्दा इसरत नाहीत. आपण कुठेही जाऊ द्या माईच्यान, तुम्ही शिकवताना पाहिलं असेल, अख्ख्या देशात घुमवल, पुन्हा तुळ मूळ तिथंच आणत असतो. नदीच्या काठाकाठाने नेणार, पुन्हा सांगणार नदी इथून सुरू झाली. हे ना, सहज काही होत नाही. कारण मेन गोष्ट काय माहितीये का, जग त्याच लोकांना मानते पा, तुमच्यामध्ये काहीतरी आगळी वेगळी खुबी पाहिजे, पण ती खुबी ही गुणांची असावी. आणि म्हणून मेन गोष्ट आहे की तुम्हाला धक्क्याची गरज आहे. त्या धक्क्यासाठी हे उदाहरण आहे. एक छोटंसं गाव आहे आणि गावामध्ये एक सुंदर पोरगी आहे असं समजा, हो ना. कारण पोरगी सुंदर म्हणल्यावर तिथंच अडायला आमच्या पोराचं. तूने देखा मैंने देखा, खुदा गवाह.
मग मेन गोष्ट काय बाबा, एक गाव आहे, त्या गावामध्ये एक सुंदर पोरगी आहे आणि पोरीच्या बापाला वाटलं आपण पोरीच्या लग्नाचा पण ठेवू, शर्यत. काय ठेवू म्हणले? पोरीच्या लग्नाचा पण ठेवू, शर्यत ठेवू. आणि मग पोरीच्या बापानं शर्यत ठरवायची ठरवली. मग काय ठरवायची म्हणले तर त्यानं काय केलं, 20 फुटाचा हौद बांधला. जो कोणी हौद पाहून जाईल म्हणले त्याला ही पोरगी आणि 10 लाख रुपये. आता पोरगी बाजूला उभी, 10 लाखाचं बंडल आहे. मग आता तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, जलसंपदा विभाग, बाकीचे सर्व दलिंदर एका लाईनला. आता लाईनला राहिले, 20 फुटाचा हौद आहे, त्याच्यात पाणी आहे. एका लगेच शर्ट काढलं आणि नेमकं उडी मारू लागलं. पोरीच्या बापान थांबितलं, थांब म्हणला, तुला काय येडा का खुळा दिसायलो म्हणला, झाकण झुल्या. बरं प्रॉब्लेम हा झाला, मायच्यान हा शब्द मह्या तोंडून कस काय आला, काय आला मला बी माहित नाही. त्याच्यावर गाणे काढले लोकांना, है ना. आता बब्या तरी कॉमन होता आमच्या गावाकडे ग्रामीण भागात. आजी काय करायची, आम्हाला ओवाळायची है ना, कुरवळायची आणि गालाला हे करून काय म्हणायची, बब्या नीट राहाय, जग तुला आणखी माहित नाही. आम्हाला कळालं जग कसं आहे, चांगलं कळालं. पुन्हा जे लागले नाही त्याला विचारा ना जग काय आहे, है ना. त्याचे फोन बी उचली नाहीत आता कोणी. मी काय म्हणलं होतं तुला, तिला गोळा शिकू नको, गरज होती. कारण काय झालं, तिला गोळा शिकवायला गेलं, तिचा गोळा फेकला, 4-5 पोरी होत्या, पोरीमध्ये पोरीचा गोळा यानं फेकल्यामुळे आउट ऑफ गेला. पोरी म्हणल्या माय माय बाब्याचा गोळा किती लांब आहे. मग आता गोळा आउट ऑफ गेल्यावर हे विसरून गेलं ना की पोराचा गोळा दुसरा आहे म्हणून, है ना. त्याच्यात वांदे काय कायचे, 20 किलो वजन आणि पोलीस भरतीत काय काम आहे रे तू? 20 किलो वजन आहे तू, तुला पोलीस भरतीत यायची गरज आहे का? अहो काय काय एवढे दलिंदर आहेत, त्याच्या हातात गोळा उचलून द्यावा लागते, फेक. अहो खाली ठेवलेला गोळा उचलत ना त्याला. बरं गोळा उचलताना त्याच्या पायावर पाय ठेवा लागायला, आता फेक, नाहीतर ते गोळ्यासहित पुढे जाण्याची शक्यता आहे त्या लाईनच्या पुढं. आहेत ना काही काहीचे वांदे. हा चला टॉपिक सर, मेन मुद्दा पुश. आता झालं काय, 20 फूट, थांब थांब, काय म्हणाले? हा हाऊ धाव, हा बर. तू जन्माला होता तेव्हा 5 किलो साखर गावात वाटली होती, अख्ख्या गावाला ती साखर कडू लागली पा.
अरे कॉमन गोष्ट आहे ना, तुम्हाला कळायला पाहिजे प्रश्न कोणता विचारायचा काय नाही. समजा तुम्ही मला विचारलं की सर अफजल खान कोणत्या गावचा होता, उत्तर आहे त्याला. तुम्ही विचारलं अफजल खान शिवाजी महाराज यांचा प्रसंग कुठं घडला, उत्तर आहे त्याला. तुम्ही म्हणले शिवाजी महाराज अफजल खान यांचा प्रसंग कोणत्या गडावर घडला, याला बी उत्तर आहे. पण तुला वाटलं मग ही मजाच घ्यायची. तुम्हाला सर तुम्ही GK शिकवता ना, मग अफजल खानाला 400 बायका होत्या, त्याचे नावं सांगा ना एकदा. आता मी वनात पळून जाऊ का मग हा क्लास बंद करू?